राज्यनाट्य स्पर्धेच्या Kolhapur केंद्रावर शुक्रवारी इचलकरंजीच्या निष्पाप कलानिकेतन सेवा संस्थेनं मी कुमार हे नाटक सादर केलं. विजय तेंडुलकर यांनी लिहिलेल्या या नाटकातून मध्यमवर्गीय समाजाची पापभिरू मानसिकता आणि नाटकातील रहस्यमयता असा दोन्ही स्तरावरील वैचारिक अनुभव मिळाला.
राज्यनाट्य स्पर्धेत शुक्रवारी सायंकाळी इचलकरंजीतील निष्पाप कलानिकेतन संस्थेनं विजय तेंडुलकर लिखित मी कुमार हे नाटक सादर केलं. तेंडुलकरांच्या लिखाणात सामाजिक वास्तव आणि मानवी मनाच्या गुंतागुंतीचं विश्लेषण नेहमीच दिसून येतं. मी कुमार हे नाटकही त्याला अपवाद नाही. गुजराती लेखक मधुराय यांच्या कुमारनी आगाशी या नाटकाचं तेंडुलकरांनी केलेलं हे भाषांतर म्हणजे मध्यमवर्गीय मानसिकतेचं आणि दांभिकतेचं विश्लेषण करणारी कलाकृती आहे. इचलकरंजीतील निष्पाप कलानिकेतन सेवा संस्थेनं सादर केलेला नाट्यप्रयोग काहीसा प्रभावी वाटला. कुमार आणि त्याची वहिनी निशा यांचे प्रेमसंबंध, त्यातून कुमारला आलेलं नैराश्य आणि त्यानं केलेली आत्महत्या, पण ती आत्महत्या नसून खून असल्याचा त्याच्या जवळच्या लोकांचा समज, अशा कथानकावर हे नाटक शेवटपर्यंत प्रेक्षकांची उत्सुकता वाढवतं. स्त्री पुरुष संबंधावरील मानसशास्त्रीय रहस्य नाटक असं या नाटकाचं वर्णन करता येईल. दिग्दर्शक अभिजित फाटक यांनी नाटकातील संवाद, अवकाशाचा वापर, पात्रांची मांडणी, टेम्पो याबाबत विचार केल्याचं दिसलं. निशाचं पात्र स्नेहल बंडगर यांनी उत्तमरित्या साकारलं. कुमारची मानसिक तडफड, अपराधीपणा मांडण्याचा हर्षवर्धन कारंडे देशमुख यांचा प्रयत्नही चांगला होता. बंगाली भाषेचा लहेजा सोडता हितेश दायमा यांचा बिपिन देखील छान झाला. विजयानंद लंबे, वैष्णवी हळंदे, अनिरुद्ध भागवत, जॉय लुईस रॉड्रिग्यूस, आसावरी झिरमिटे या सर्व कलाकारांनी आपल्या भूमिका चांगल्या निभावल्या. आशिष भागवत यांची प्रकाश योजना हा या नाटकाचा उल्लेखनीय पैलू म्हणावा लागेल. तर अनुज कुलकर्णी यांचं संगीत नाटकाच्या भावनिक प्रवाहाला बळकटी देणारं होतं. सुनीता वर्मा आणि स्नेहा वर्मा यांनी केलेल्या रंगभूषा आणि वेशभूषेतून 1980चा काळ अचूक उभा राहिला, तर नेपथ्यही नाटकाला न्याय देणारं होतं. एकूणच मी कुमार हे नाटक कलाकारांचा अभिनय, विचारपूर्वक दिग्दर्शन आणि परिणामकारक प्रकाश योजनेमुळे गुंग करणारा रंगमंचीय अनुभव ठरला.